बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने वरली जुगारावर छापा टाकून यात पाच जणांना ताब्यात घेण्यात यश आले आहे. या कार्यवाहीत पोलीस पथकाने वीस हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. बडनेरा पोलीस स्टेशन मागेच असलेल्या परिसरात वरली जुगार सुरू असताना बडनेरा पोलिसांना हा जुगार माहिती नसणे हा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
बडनेरा शहरातील आठवडी बाजारात सुरू असलेल्या वरली जुगार अड्ड्यावर शहर विशेष पोलीस पथकाने छापा टाकून पाच जणांना शिताफीने ताब्यात घेतले. नवी वस्ती परिसरातील आठवडी बाजारात पस्तीस वर्षीय रिज्जू कुरेशी राहणार अंजनगाव बारी, आशिष मारोतराव वाडी भस्मे, राहुल दादाराव वरठे राहणार अंजनगाव बारी, अमित बाळू वानखडे पंचशील नगर येथे राहणारा, तर लकडगंज बडनेरा राहणारा अभिषेक नरेंद्र सरडे या पाच जणांना ताब्यात घेतले. पोलीस पथकाने घटनास्थळावरून वीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सर्व जुगारांविरुद्ध बडनेरा पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल केलेत. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगळे, पोलीस कर्मचारी विनय मोहोड, सुनील लासूरकर, जहीर शेख, अतुल संभे, राहुल ढेंगेकर यांनी केली.